आजच्या व्हिडिओमध्ये आपण 32 गची संपूर्ण प्रक्रिया, त्याचबरोबर 32 गच्या खरेदीने कुळाला मिळालेली जमीन दुसऱ्यांच्या नावे होते का किंवा दुसऱ्यांना घेता येते का, त्याबद्दल कायदा नेमका काय सांगतो याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ अगदी छोटासा आहे परंतु त्याचा अर्थ खूप मोठा आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. नमस्कार, मी ॲडव्होकेट रोहिणी साळवे. आपल्याकडे अगदी पूर्वीच्या काळापासून सावकारी आणि कुळ ही पद्धत चालू आहे. सावकार म्हणजे जमिनीचे मालक असायचे आणि कसणारे हे शेतकरी, त्यांना कुळ मानलं जायचं आणि त्या कुळांना पीक किंवा ठराविक रोख रक्कम मोबदला म्हणून दिली जायची. परंतु तो मोबदला किती द्यायचा, कोणत्या स्वरूपात द्यायचा, द्यायचा की नाही हे ठरवण्याचा संपूर्ण अधिकार त्या सावकारांनाच होता. आणि म्हणूनच पुढे जाऊन कुळ वहिवाट शेत जमीन हा कायदा करण्यात आला आणि मग कसेल त्याचीच जमीन ही संकल्पना उदयास आली आणि मग कुळाने ती जमीन खरेदी केली असं मानण्यात येऊ लागलं. परंतु त्याच्यासाठी सुद्धा मुंबई कुळ वहिवाट शेत जमीन अधिनियम उदयास आला, त्यालाच आपण कुळ कायदा असं म्हणतो. त्या कुळ कायदा अंतर्गत कुळाने ती जमीन खरेदी करण्यासाठी काही अटींची पूर्तता करावी लागते. त्या अटी काय आहेत ते अगदी आपण स्टेप बाय स्टेप समजून घेऊयात. यामधली पहिली स्टेप ती म्हणजे सर्वप्रथम कुळाने कृषक दिनी म्हणजे 1 एप्रिल 1957 रोजी कुळ या नात्याने ती जमीन कसत असला पाहिजे. तर कुळ वहिवाट अधिनियम 32 ग आपल्याला काय सांगतो, तर 32 ग आपल्याला हे सांगतं की कृषक दिनानंतर शक्य तितक्या लवकर न्यायाधिकरणाने आपल्या अधिकार क्षेत्रातील गावात प्रत्येक गावात विहित नमुन्याद्वारे एक जाहीर नोटीस प्रसिद्ध करतील आणि त्याद्वारे 32 ग अन्वये ती जमीन त्या कुळाने खरेदी केली असे मानण्यात येईल. आणि अशा कुळांना त्याच वेळी कुळ कायदा अव्वल कारकून तथा तहसीलदार कुळाच्या खरेदीची किंमत भरण्याची काही हप्त्यांची मुभा देतात आणि ज्या कुळाने ती रक्कम भरली अशा कुळांच्या नावे तहसीलदार 32 एमचे खरेदीचे सर्टिफिकेट जारी करते. आणि त्याच प्रमाणपत्राच्या आधारे आणि 32 गच्या हुकुमान्वये गावच्या रेकॉर्डला 7/12 सदरी नवीन फेरफार प्रमाणित करून इतर हक्कातून नाव वगळून त्या कुळाचे नाव मालकी सदरी लावण्यात येते. आत्ता ज्यांना या कारवाईनुसार 32 गट डिरेक्टली केला गेलेला नाहीये तर त्यांच्यासाठी काय प्रोसिजर आहे, तर ती प्रोसिजर आपण थोडक्यात पाहूयात. तर पहिली प्रोसिजर म्हणजे अर्ज करणे. कुळाने सर्वप्रथम तो कृषक दिनी कुळ होता याचा महत्त्वाचा आणि ठोस पुरावा आणि अन्य काही कागदपत्रे जोडून तहसीलदार साहेब यांच्याकडे 32 ग अन्वये अर्ज करायचा असतो. त्यानंतर दुसरी महत्त्वाची प्रोसिजर म्हणजे नोटीस काढणे. आणि मग तुम्ही केलेल्या अर्जावर तहसीलदार साहेब जमीन मालकाला विहित नमुन्यात एक नोटीस काढतात आणि जमीन मालकाचे म्हणणे मागवले जाते. जमीन मालकाचे म्हणणे आल्यानंतर तो कुळ जमीन खरेदी करण्यासाठी पात्र आहे की नाही हे ठरवले जाते. आणि कुळ जर जमीन खरेदी करण्यास पात्र असेल तर त्या जमिनीची ठराविक रक्कम ठरवली जाते आणि मग ती रक्कम दिल्या मुदतीत कुळाने सरकार जमा करायची असते. ती रक्कम भरल्यानंतर कुळाला 32 एमचे खरेदीचे प्रमाणपत्र आणि समजा कुळ जर ती रक्कम भरण्यास असमर्थ ठरला तरी सुद्धा त्या रकमेवर सरकारकडून कुळाला 4.5 या व्याजदराने ती रक्कम भरण्याची संधी दिली जाते आणि अशा प्रकारे कुळ ती जमीन खरेदी करू शकतो. आपण सर्वात महत्त्वाचा आणि सर्वांच्या फायद्याचा मुद्दा पाहूयात की कुळाला जमिनीमध्ये अधिकार काय असतो आणि त्या कुळाच्या वारसांचा हक्क काय असतो. तर पहा, एकदा का कुळाने खरेदीचे पैसे भरून कुळ कायदा कलम 32 एम अन्वये प्रमाणपत्र मिळवले की ती त्याची स्वकष्टार्जित मालमत्ता होते. अशा कुळाच्या मृत्यूनंतर त्यांचे वर्ग 1चे वारस, की ज्यांना आपण क्लास 1 हेर म्हणतो, फक्त त्यांना आणि त्यांनाच त्या जमिनीत वारस हक्क प्राप्त होतो. त्यामध्ये त्यांची बायको, मुलं आणि मुली यांचा समावेश होतो. आणि त्यामुळे हिंदू वारसा कायदा अंतर्गत जर वर्ग 1चे वारस नसतील तर आणि तरच वर्ग 2च्या वारसांची त्या जमिनीत नोंद लागू शकते. तर वर्ग 2च्या वारसांमध्ये कोणाकोणाचा समावेश होतो? तर भाऊ, भावाची मुलं. आणि आता या जमिनीच्या वाढत्या किमती पाहून वर्ग 2चे वारस किंवा भावकी किंवा चुलत भाऊ हे सर्वजणच ह्या जमिनीला नाव लावण्यासाठी खूप प्रयत्न करत असतात. पण अशा वेळी घाबरून न जाता, गोंधळून न जाता तुमच्या भागातील मंडल अधिकारी, ज्यालाच आपण सर्कल असे म्हणतो, आणि तहसीलदार साहेब यांच्याकडे एक लेखी अर्ज द्यायचा आणि त्या अर्जामध्ये तुम्हाला जमीन कशी मिळाली आणि तुम्ही वर्ग 1चे कसे वारस आहेत त्याची एक वंशावळ देखील द्यायला विसरू नका आणि त्याची लेखी पोच घ्यायला सुद्धा विसरू नका. मग त्यामुळे काय होईल, जर असं कोणी तुमच्या वारस हक्काच्या जमिनीमध्ये लावण्यासाठी अर्ज करत असतील तर त्यासाठी तुम्हाला सुद्धा एक नोटीस काढली जाईल आणि त्यामध्ये तुमचं देखील म्हणणं मागवलं जातं. आणि मग तुम्ही तुमचं सविस्तर म्हणणं दाखल केल्यानंतर 7/12 सदरी तुमच्या ऐवजी दुसऱ्या कोणाचं नाव नक्कीच लागणार नाही. आणि अशा प्रकारे आपण 32 गची संपूर्ण प्रक्रिया, कुळाचा जमिनीचा अधिकार आणि वारसांचा हक्क याबद्दलची सविस्तर माहिती पाहिलीत. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्की शेअर करा, तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.